नमस्कार, बाबा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे एक मोठी आणि धक्कादायक बातमी. भारतीय जनता पार्टीत अंतर्गत असंतोष उफाळून आला असून आता nitin gadkari यांनी पंतप्रधान पदावर दावा ठोकला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या निवृत्तीच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर Rss कडून याला मान्यता मिळाल्याची बातमी आताच्या घडीला खळबळ माजवणारी ठरली आहे. याचा अर्थ लवकरच आपल्या देशाचं नेतृत्व nitin gadkariकडे येताना दिसेल का? भारतीय जनता पार्टी, ज्याला आपण मजबूत संघटक म्हणून ओळखतो, त्यात आता आणखी काही अंतर्गत मतभेद उफाळून आले आहेत. हे मतभेद कशामुळे आहेत यावर आपल्याला थोडं थांबून पाहावं लागेल. पण सूत्राच्या हवाल्याने कळतंय की गडकरींनी थेट पंतप्रधानपदाचा दावा केला आहे. पंतप्रधान narendramodi हे राजकारणातून निवृत्ती घेण्याच्या विचारात असून भावी पंतप्रधान म्हणून nitin gadkariचं नाव जोरात पुढे येत आहे. गडकरी जे आपल्या कार्यक्षमतेसाठी ओळखले जातात, त्यांनी भारतीय राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. रस्ते आणि महामार्ग मंत्रालयाच्या कामगिरीने त्यांचं नाव देशभरात गाजलं आहे. त्यांच्या साधेपणामुळे आणि प्रामाणिकपणामुळे ते केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात लोकप्रिय आहेत. Rss च्या आतील वर्तुळातून मिळालेल्या माहितीनुसार गडकरी यां यांच्या पंतप्रधानपदाच्या दाव्याला Rss कडून मान्यता मिळाली आहे. या निर्णयामुळे भारतीय जनता पार्टीच्या पुढील वाटचालीस काय बदल होतील हे सध्या सांगणे शक्य नाही. मोदीच्या निवृत्तीनंतर पक्षाचे नेतृत्व कोणते नवीन समीकरण तयार होईल हे देखील सांगणे सध्या शक्य नाही. nitin gadkariची लोकप्रियता आणि कामाची पद्धत पाहता त्यांना देशाचं नेतृत्व करणं हा योग्य निर्णय ठरू शकतो. मात्र भाजपच्या आतल्या गोटात काही वरिष्ठ नेते यात सहमत नसल्याचे दिसतं. मोदीच्या निवृत्तीबाबत मात्र अजून अधिकृत घोषणा झालेली नाही. तर हे होतं आतापर्यंतचं अपडेट. गडकरी पंतप्रधान होणार का आणि भाजपच्या अंतर्गत गोटात काय घडामोडी होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, nitin gadkari हे मोदीच्या जागी योग्य पंतप्रधान ठरतील का? आपली प्रतिक्रिया खालील कॉमेंटमध्ये जरूर लिहा. बाबा न्यूजसोबत राहा. धन्यवाद. आणि